मलकापूर शहरातील थरारक घटना. किरकोळ वादातून चाकूने वार, एक जण गंभीर जखमी. मलकापूर येथील मंगलगेट परिसरात बांधकामाचे साहित्य ठेवण्याच्या किरकोळ वादातून एकाला चाकूने भोसकून जखमी केल्याची घटना 4 सप्टेंबर रोजी मंगलगेट परिसरात घडली. मलकापूर येथील आरोपी राजेश प्रेमचंद शर्मा, वय 50 वर्षे, राहणार मंगलगेट व निलेश प्रकाश सोनवणे या दोघात सार्वजनिक जागेवर बांधकाम साहित्य ठेवण्यावरून सकाळी 8 वाजताच्या सुमारास वाद निर्माण झाला. यावेळी राजेशने निलेशला मानेवर उजव्या डाव्या बाजूला पोटाखाली चाकूने वार करून जखमी केले. यानंतर निलेशला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. निलेशवर उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. या दरम्यान तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी राजेश प्रेमचंद शर्मा याच्याविरुद्ध अपराध क्रमांक 437/2024, कलम 118(2), 35, 351(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पोलीस निरीक्षक गणेश गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Jitendra Sapkal पुढील तपास करीत आहेत.